तालुका अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष कुणीही असू द्या, तुम्ही सत्ताधारी पार्टीचे असू द्या किंवा विरोधी पार्टीचे असू द्या, लाचारी किती करणार तुम्ही? लाचारी करण्याला सुद्धा एक मर्यादा असते. म्हणजे बरेच जण महाराष्ट्राच्या राजकारणात, मी देशाच्या राजकारणाबद्दल अजून चर्चा करत नाही, महाराष्ट्राच्या राजकारणात कुणी गद्दारी करून सत्तेवर येतं, कुणी बंडखोरी करून सत्तेवर येतं, कुणी लाचारी करून त्या ठिकाणी आपल्या नेत्यांचे तळवे चाटण्याचं काम करतं, तर कुणी नेता कितीही वाईट असला, कितीही शोषित असला, म्हणजे एखादा वाईट चालीचा, वाईट गुणाचा किंवा एखादा नागडा जरी एखाद्या हॉटेलच्या रूममध्ये जरी तुम्हाला दिसला तरी त्याचे सुद्धा समर्थक असतात, बघा आमचा नेता किती ग्रेट आहे. ही जी लाचारीची भावना आहे ना, ही कार्यकर्ता म्हणून आता आमची माणसं सोडणार आहेत की नाही? मी कुठल्याही एका पक्षाबद्दल आणि नेत्याबद्दल चर्चा करत नाही, मी अशा लोकांबद्दल चर्चा करतोय ज्यांचा मेंदू, वैचारिक भूमिका आणि त्यांची काम करण्याची पद्धत याच्याशीच फक्त निगडीत आहे. अरे तुम्ही कुणावर विश्वास ठेवताय? जे काही जुने जाणते नेते आहेत त्यांनी महाराष्ट्रासाठी काम केलंय, बरोबर, त्यांनी महाराष्ट्रासाठी चांगलं काम केलंय, ते कुठल्याही पक्षाचे असू द्या, सॅल्यूट त्यांना. पण त्यांनी इतकं जरी चांगलं काम केलं तरी मग त्यांचे विरोधक कसे काय? बरं, त्यांनी विरोधक जरी असतील तरी पूर्वीचं राजकारण बघा, विरोधकांचा सुद्धा सन्मान करायचा असा प्रोटोकॉल होता, म्हणजे पद्धत होती. आज काय असले म्हणजे दलिंदर राजकारणी झाले, म्हणजे लाज वाटते ह्या लोकांना राजकारणी म्हणायची सुद्धा, कारण विरोधक म्हणजे फक्त सूड भावनेने उगवण्याचा राष्ट्रीय कार्यक्रमच झालाय. आणि हा सगळा कुणी केलाय तुम्हाला एक साध्या भाषेत सांगतो. माझा एक मित्र आहे बबन नावाचा, आणि मी त्याला भेटायला म्हणजे तो गावी असल्यामुळं कधीतरी जातो आणि कदाचित माझ्या कामानिमित्त किंवा दौऱ्यानिमित्त जर तिकडे गेलो तर मी त्याला भेटतोच. बबन्या असा एक माणूस आहे, म्हणजे बबन्या हा गावावरून ववळून टाकलेला, म्हणजे बबन्या कधीच एका पक्षात अजिबात नसतो. दर 2-4 वर्षाला बबन्यानी पक्ष बदललेला आहेच. मी आता मागच्या महिन्यातच गेलो होतो, त्याच्या अगोदर 2-3 वर्ष गेलो नव्हतो, त्यावेळेस तो वेगळ्या पक्षात होता. बबन्याला आता भेटायला गेलो तर बबन्याने पक्ष बदलला.
तो म्हणला नाही, जरा ह्यांची हवा आहे, मी आता यांच्या सोबत आहे ना, आता मरेपर्यंत यांच्या सोबतच राहणार. बरं, बबन हा माझ्यासाठी बबन्या आहे. बबन हा असा एक प्राणी आहे की प्रत्येक वेळी म्हणणार आता इथून पुढे मी आयुष्यभर ह्याच्या सोबत राहणार. त्याला वहिनीच कसं काय सांभाळून घेतात हा संशोधनाचा विषय. फक्त तो वहिनींसोबतच इमानदार राहिलेला आहे. बबन्याला म्हणला अरे मग तू पक्ष का बदलला आता? तो म्हणला नाही, ते फार म्हणजे प्रस्थापित आहेत म्हणला, सगळं त्यांच्याच घरात पाहिजे म्हणून मी आता त्यांना कट मारला. कार्यकर्ते म्हणून इतरांना सुद्धा थोडा तरी वाटा मिळाला पाहिजे, सांडवा काढला पाहिजे. म्हणलं बबन तू पहिल्यांदा चांगला निर्णय घेतलाय, पण तुझी माझी आता काही जोड वैचारिक जमणार नाही. म्हणलं तू विरोधक आहे. म्हणला कसला विरोधक, मी ज्याच्या मुळे पक्षात गेलोय तो सुद्धा माझ्या अगोदर 4-6 महिने त्या पक्षात गेलाय. अरे म्हणलं मग त्यांची विचारधारा काय नसते म्हणला, ते तिकडं तुमच्या शहराकडं, इकडे बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया आहे म्हणला. साहेबांनी एवढं कमवून ठेवलंय, त्याचं संरक्षण करण्यासाठी त्यांनी पक्ष बदललाय. अरे बबन मग तू का पक्ष बदलला? तो म्हणला मला पैसे मिळवायचेत म्हणून मी पक्ष बदलला. अरे पण तुझा नेताच खातो आणि तुला कधी देणार? आमचं म्हणला ठरलंय, निम्म्यात तुम्ही निम्म्यात आम्ही आणि रोजगार हमी. म्हणला अरे बबन तू तर म्हणजे एकदम हुशार राजकारणी झाला. बरं बबनचं मी कौतुक करतोय, अख्खं गाव बबनचं कौतुक करत नाही का? तर बबन असा प्राणी आहे की जशी राजकीय हवा बदलल तशी भूमिका घेणार, पक्षात कुठलाही असणार. म्हणजे आता सध्या तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्राच्या सत्तेत कोणकोणते पक्ष आहेत. आता पक्षाची यादी आहे मोठी, त्यामुळे तुम्हाला गोंधळ होईल तरी पण लक्षात ठेवा. बबन जरी ह्या तिन्ही चारी पक्षामधला असला तरी बबन कधी कधी पाठिंबा कुणाला देतो? विरोधी पक्षातल्या नेत्याला एखाद्या. असं काम आहे बबनचं. बबनचं पाणी सतत तापत ठेवलेलं असतं. म्हणलं बबन ठीक आहे, काय अडचण नाही. मग आता तुझ्या नेत्यांनी सत्तेत आहे, आता प्रचाराच्या वेगळ्या वेगळ्या पद्धती सुरू आहेत, मग काय पैसे बैसे तुला काय देत नेत्यांनी दिले का नाही? कारण तुमचा खासदार आता त्या ठिकाणी निवडणुकीला उभं राहील. तो म्हणला बरं, त्याला काही गोष्टी अशा फेकायची लय सवय. बबन म्हणला अरे कालच आमची मिटिंग झाली. बबन मिटिंगला नव्हतं बरं का, मला माहिती आहे, कारण बबन कुठं होता मी घरी गेल्यावर वहिनीने सांगितलं होतं, बबनराव गेले होते आणि बबनराव मग मस्त होऊनच घरी आले रात्री 12-1 वाजता. म्हणलं काहीच अडचण नाही. आणि मिटिंग किती वाजता होती? 7 वाजता. बबनच्या जो काही राष्ट्रीय कार्यक्रम होता त्याच्यामध्ये आणि मिटिंगच्या ठिकाणामध्ये एक 40, 45, 50 किलोमीटरचं अंतर होतं आणि जरा भाग दुर्गम होता, रस्ते खराब होते, त्यामुळे बबन जिंदगीत पण पोहोचला नसता वेळेवर.
बबननी एक महत्वाचं वाक्य त्या ठिकाणी केलं. म्हणलं बबन, अरे तुझा नेता पूर्वी निष्ठावंत म्हणून ओळखला जायचा, पण आता तर त्यांनी काय पैसे खाल्ले किंवा काहीतरी पाकिट मिळालं असेल म्हणूनच तो त्या पक्षात गेला. म्हणला मग खोक्याशिवाय आमचे साहेब बोलतच नाहीत. म्हणला साहेबांकडे आता एवढा पैसा झालाय की साहेब आता कुणाला मोजायलाच तयार नसतो. तंबाखू सुद्धा साहेब आमचा दुसऱ्याकडूनच खातो, पण साहेबाकडे पैसे लई आहेत. अरे म्हणलं मग बबन कसं काय? म्हणलं आता नको सगळं बोलायला. म्हणला मला बायकोला घरी ही ही वस्तू सांगितली, ती आणायला चाललोय. अरे काय बबन, आपण एवढ्या दिवसांनी भेटलो. म्हणलं आपण दोघंच जायचंय, पण गाडी तुझी घे. म्हणलं माझी कशामुळं, तुझं काम आहे, मीच तुझ्यासोबत येणार. म्हणला अरे ती वस्तू आणण्यासाठीच मी बायकोकडून पैसे घेतलेत, माझ्याकडे तर पैसे पण नव्हते. अरे मग याला काय अर्थ आहे? म्हणलं तू तर भक्त आहे, भक्ताकडे तर म्हणजे दाबून पैसा दाम असला पाहिजे. तो म्हणला सगळी अंधश्रद्धा आहे. म्हणलं मग? तो म्हणला परवा मेळावा होता, म्हणला साहेबांना अगोदर मी काय भेटलो नव्हतो आणि मला भेटायचं होतं. अख्खा मतदारसंघ साहेबाच्या विरोधात आहे. साहेबांनी जी काय राजकीय चाल खेळली, अरे गाव निष्ठावंत आणि वारकऱ्यांचं आहे. वारकरी कधीच जो गद्दारी करील, वाईट करील, घरं फोडील अशा लोकांच्या सोबत गाव कधीच नसतं म्हणला. बरं, बबन आणि बबनच्या कुटुंबातली, बबन म्हणतो माळकरी आहे, पण बबन कधीच म्हणजे काय म्हणू आपण, घरात तशा काही गोष्टी होत नाहीत. बबनला जर अपेक्षित असेल तर बबन बाहेर असतो. म्हणला आमचं 100% प्रामाणिक इमानदार गाव आहे म्हणला, पण मग तुमचा नेता तर तसला आहे. तो म्हणला काय करायचं, काही स्वार्थासाठी जावं लागतं. मला बबनचा मुद्दाच लक्षात आला नाही. मला अचानक पण बबन सांगत होता आणि मी ऐकत होतो, मला अचानक क्लिक झालं. बबनने एक वाक्य वापरलं, परवा म्हणला मेळावा होता आणि साहेबांचा सत्कार याच्यासाठी होता की साहेब सध्या कुठल्याच म्हणजे चर्चेमध्ये नाहीत आणि साहेबांना चर्चेला आणायचं होतं म्हणून काही आमच्यासारख्याच लोकांनी साहेबांचा सत्कार ठेवला म्हणला. मी सोडून सगळ्यांनी पैसे साहेबाकडून घेतले, साहेबांनी सगळे अरेंजमेंट केले, पण म्हणलं मी साहेबांच्या जवळ जाऊ शकलो नाही. नेमकं माझ्याकडं त्या सभेचं आणि गावाला लागून असल्यामुळं बाकीचं नियोजन होतं. रोज माझे बाकीचे सहकारी म्हणलं साहेबाकडे बसायचे, पैसे आणायचे, सभाचं सगळं नियोजन केलं. म्हणलं मग अरे मग तुझं तर आता भारी काम आहे, कारण सगळी शेवटी तुझ्याच अंडर असतील. तो म्हणला माझ्या अंडर जरी असली किंवा माझ्या सोबत जरी असली, इतकी चतुर आहेत म्हणला की ते मला साहेबाच्या जवळच जाऊ देत नाहीत. म्हणलं अरे असं, अरे म्हणलं तुझा स्वाभिमान तिथं जात नसेल. मग त्याला अजून थोडं बरं वाटलं.
म्हणलं मग सभा कशी झाली? अरे म्हणला सभेला जात असताना मला साहेबाचा सत्कार करायचा होता, कारण ही बाकीची काय करणार, सामूहिक जाणार, मला कुठंतरी हार आणायला लावणार आणि अचानक पुढे येणार आणि मी मागे राहणार, म्हणून मी स्वतंत्र बुके घेतला. म्हणलं केवढ्याचा बुके घेतला? म्हणलं कशाला काढतोय केवढ्याचा बुके? अरे म्हणला 150 रुपयाचा बुके घेण्यासाठी बायकोचे हातपाय पडले. म्हणला माझ्याकडे पैसे नव्हते, बायकोकडून पैसे घेतले आणि साहेबाचा सत्कार केला म्हणला बुके घेऊन. अरे म्हणलं एवढे वाईट दिवस निवडणुकीच्या सुगीच्या काळामध्ये. तो म्हणला हाच एकटा साहेब इकडे आला नाही, अशी लई आलेत म्हणला ह्या पक्षामध्ये, आणि एवढी गर्दी झाली, आमचं तर सोड म्हणला, जी पूर्वी निष्ठावंत होते त्यांना तर कुत्रं सुद्धा खात नाही म्हणला. अरे म्हणलं अरे बबन तुझं तर लईच हे झालं. म्हणलं माझं नाही काय झालं, मला या गोष्टीचं वाईट वाटलं. म्हणला 100-200 रुपये मीच लेकराबारांच्या हातात द्यायचो मुलांच्या, जा हे खा जा ते खा, पण आज परिस्थिती अशी आली म्हणला की मलाच भक्त तर लोक म्हणून मला टीका करतातच म्हणला, पण साहेबाचा सत्कार करण्यासाठी मला बायकोकडून पैसे घ्यावे लागले आणि बुके आणावा लागला. जी बायको मला म्हणायची कधी सौंदर्य प्रसाधन आणा, कधी दैनंदिन वस्तू आणा किंवा म्हणजे किराणा वगैरे आणि किंवा इतर गोष्टी, त्या बायकोला बुके घेण्यासाठी मला पैसे मागावे लागले. लय वाईट वाटलं म्हणला राव, आणि नेमका तू आलाय, मला आता सगळं माझं मन हलकं करू दे. मी म्हणलं बबनराव अरे हे तुझी नाही, गाव खेड्यातल्या सगळ्या अंधभक्तांची हीच परिस्थिती आहे म्हणलं. अंधभक्त आई वडिलांना आपले आई वडील म्हणायला तयार नाहीत, पण साहेबाला नेत्याला बाप म्हणायला तयार आहेत, पण त्यांची परिस्थिती अत्यंत वाईट आहे म्हटलं. मी रोज सांगतोय म्हणलं, अरे युट्यूबवर फेसबुकवर तू व्हिडिओ बघतो, हा म्हणला गावाकडे पण लय बघतात लोक. अरे म्हणलं मग तुझे डोळे, म्हणला तू माझा मित्र आहे, तू काय अक्कल शिकवणार आहे मला माहिती आहे. म्हणलं असं नाही, पण कधी कधी ऐकत जा. म्हणला मागच्या वेळेस मी जे ऐकली मीच ढसा ढसा रडलो म्हणला, कारण तुझी गावखेड्यात जातीवाद जो काही होतोय त्याच्यावर तू बनवली होती म्हणला, मला इतकी भावली. म्हणलं काय रे मग आता आपली बी मग काय आपण वेगळ्या वेगळ्या जातीचे पण मित्र आहेत, रक्तामासाचे विचारांच्या पद्धतीनं जगतो म्हणलं आपण. एक वेळ रक्ताची माणसं भेटणार नाही, परंतु विचाराची माणसं कुठल्याही अडीअडचणीला येतात. तू येत असतो, मी येत असतो. बबनराव भावनिकच झाले. म्हणला तुमचं खरंय राव, म्हणला तुम्ही स्पष्ट बोलता आणि तुमची विचारधारा म्हणला म्हणजे ग्रेटच आहे, तुम्ही खरंच निष्ठावान. अरे म्हणलं आम्ही खऱ्या विचारांच्या सोबत खरा इतिहास घेऊनच पुढे जाणारे माणसं आहेत म्हणलं. ठीक आहे, आयुष्यभर आम्हाला संघर्ष करावा लागेल, पण आम्ही गुलाम म्हणून तर जगणार नाही ना. तुम्ही सगळ्यांनी म्हणलं, मी बबनरावला म्हणलं की तुम्ही झोपेचं सोंग घेतलेली माणसं आहेत, तुमचा नेता वाईट जरी असला तरी तुम्ही त्याला ग्रेट म्हणता, आम्ही तसं नाही म्हणत.
आम्ही वाईट स्वीकारत नाही, वाईट समजून घेतो आणि चांगल्याच्या संपर्कात राहतो. मित्रांनो, हे मी सगळं सांगितली, बबनरावला सुद्धा पटली. बबनराव 2 दिवस झाला हँग झालाय. मी का मांडलं हे सगळं? आज गावखेड्यातली शहरातली सुद्धा हीच परिस्थिती. लोकांना कळतच नाही काय करावं आणि काय नाही. राजकीय मतलबी वारे वेगळ्या वेगळ्या स्वार्थाच्या पद्धतीनं शोषण करण्याचं काम करतात, शाब्दिक घोडे चालवतात आणि सर्वसामान्य माणसाला लुटण्याचं काम होतंय. आम्ही अजून तिथंच आहोत. आम्हाला याच्यातून काही मार्ग निघणार आहे का नाही? बबनला मार्ग निघतोय तर मग तुम्हाला आम्हाला निघायला पाहिजे. त्याचं कारण सुद्धा असं आहे, कारण चांगल्याचे दिवस नक्की येत आहेत, पण सत्याचा विजय झाला पाहिजे. घाणेरडे लोक सतत खोटं बोलून त्यांना जास्त काळ ते तग धरू शकत नाहीत. आज परिस्थिती परिवर्तनाची आहे. ज्याचं पोट पाठीला चिटकलंय तेच संघर्ष करू शकतात आणि तेच व्यवस्था बदलू शकतात, तेच परिवर्तन घडू शकतात. लक्षात ठेवा, आज त्या परिवर्तनाची गरज आहे. पुरोगामी परिवर्तनवादी महाराष्ट्रच या देशाला सुद्धा धर्मनिरपेक्ष पुरोगामी भारत बनवू शकतो, एवढी ताकद विचारांमध्ये आहे. त्यासाठी काम केलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय? लोक बदलतील, लोक बदलतायत विचाराने, राहणीमानाने आणि वेगळ्या वेगळ्या पद्धतीने सुद्धा. पण लोकांनी चांगल्या विचारांची कास धरणं फार गरजेचं आहे. पटलं तर स्वीकारा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. पण जे मी बोलतोय ते तुमच्या गावखेड्यातलं, मनातलं आणि हृदयातलं बोलण्याचा प्रयत्न करतोय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. जास्तीत जास्त शेअर करा, पटलं तर फॉलो किंवा सबस्क्राईब करा. धन्यवाद.